या चिमुरड्यांना न्याय, या चिमुरड्यांना न्याय, या चिमुरड्यांना
या नराधमाला फाशी, या नराधमाला फाशी. अरे बघताय काय? अरे बघताय काय?
आता महिलांना म्हणजे मुलीला जन्म घालणं धोक्याचं झालं आहे, काय सांगाल याच्यावर?
याच्यामध्ये स्त्रीभ्रूण हत्या टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणातल्या मोहीम महिला बालकल्याणच्या माध्यमातून राबवल्या जातात. गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय मुलीच्या जन्माचं स्वागत करा असे स्लोगनसुद्धा ठिकठिकाणी लावले जातात. शासन त्यांच्या पातळीवरती काम करते, पण माणूस म्हणून माणूस कधी जगणार? जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार करतो, अशा 9 केसेस गेल्या वर्षापासून मी स्वतः पाहते आणि हाताळते. याच्यामध्ये बापाला मुलीच्या नात्याची जाणीव राहिलेली नाही, त्याच्यावरती तो संस्कार राहिलेला नाही आहे, नात्याची वीण कोणती आहे ते त्याला माहीत नाही आहे. अशी ही विकृती दिवसेंदिवस वाढते. त्याला कायदा, प्रशासन, सुव्यवस्था त्यांचे कठोर कायदे अंमलबजावणी करण्याची भूमिका राबवत असताना हा माणूस म्हणून कधी जगणार आहे हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आता माणूस म्हणून त्याला जगता आलं पाहिजे आणि माणसातला माणूस जिवंत ठेवायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन एक प्रभावी यंत्रणा राबवावं लागेल. कायद्याच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या लोकांना फाशीच्या शिक्षेपर्यंत घेऊन जाऊ, त्यांच्यातली विकृती संपू, पण नवीन विकृती तयार होऊ नये याच्यासाठी आपल्या सगळ्यांची भूमिका फार महत्त्वाची. त्याचबरोबर केवळ खेड राजगुरुनगरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे आपण उपाययोजना राबवतो आणि त्यासाठी त्या माध्यमातून प्रयत्न करतो.
ताई, या घटनेमध्ये आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन येतात, मात्र ज्या खोलीमध्ये घडलं त्या घरमालकाला आरोपी केलं गेलं नाही. ज्या बार मालकाने या आरोपीला पळून जाण्यासाठी मदत केली, पैसे दिले, त्याच्यावरती अजून कुठली कारवाई नाही. ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने दुर्लक्षित केल्या जातात गेल्या 3 दिवसापासून.
याच्यामध्ये आरोपी हा महत्त्वाची बाब होती. याच्यामध्ये आरोपीला अटक करणं आणि त्याच्यानंतर जबाबामध्ये ज्या गोष्टी येतील, सुरुवातीचं जसं मी सांगितलं की आरोपी हा पश्चिम बंगालचा होता, त्याने जर प्रवास करून बाहेर जायचा प्रयत्न केला असता तर आरोपी सापडला नसता तर इतर पुरावे आपल्याकडे मिळणार नाही. त्याच्यामुळं आरोपीला शोध घेणं, त्याला अरेस्ट करणं आणि 3 दिवसाची PC, 5 दिवसाची PC त्याची आपण घेतलेली आहे. या 5 दिवसाच्या PCमध्ये अनेक बाबी आपल्यासमोर येतील. त्याच्यामुळे या घटनेमध्ये जे कोणी सहकार्य केलं असेल किंवा जे कोणी अपराधी आहेत असं आढळून आलं असेल त्यांच्यावरती 100% कारवाई केली करतो. परभणीमध्ये घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्याच्यामुळे आजही हा लढा लढावा लागतोय आणि यामध्ये मी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये नवीन भारतीय न्याय संहितेचा कलम 103 अंतर्गत गुन्हा या व्यक्तीवर दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये तिथले PI police तपास अधिकारी म्हणून काम पाहतात, हे ननावरे म्हणून तिथं मी स्वतः त्यांच्याशी बोलले. यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे आणि BNS 103 अंतर्गत गुन्हा नोंद करून याच्यामध्ये आरोपीवरती कडक कारवाई केली जाईल. पण आजही समाजाची तुमच्या समोर आहे की कायदा आहे, सुव्यवस्था आहे, प्रशासन आहे. आता कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा होईलच, तरीसुद्धा ही लोकं अशा पद्धतीच्या विकृत मानसिकतेला बळी पडतात किंवा वंशाला वारसदार पाहिजे, सातबाऱ्याचं नाव पुढे घेऊन जायचं, दारावरच्या पाठीवरती मुलाचं नाव पाहिजे, ही विकृती कुठेतरी बदलली पाहिजे. आजही आपल्यातला माणूस माणूस म्हणून जगणार आहे का नाही हा प्रश्न पडतो. आणि म्हणून केवळ खाकी वर्दी म्हणून पोलिसांचंच नाही, सत्ताधारी म्हणून प्रशासनाचंच नाही, तर आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी फार मोठी आहे. समाजामध्ये ही जनजागृती करायची आहे आणि म्हणून आपण सगळेजण एकत्र येऊन समाजामधल्या या विकृतीच्या विरोधात आपल्याला लढायचं आहे, त्याच्यासाठी आपण हा लढा देऊयात.